नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी पुन्हा एकदा आता परत आनंदाची बातमी समोर येत आहे. ती म्हणजे लाखो शेतकऱ्यांना पुन्हा एकदा कर्जमाफी मिळणार असल्याची शक्यता न्यायालयाच्या आदेशावरून दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस दरम्यान फडणवीस सरकार अर्थात भाजप सत्तेत होते. या दरम्यान फडणवीस सरकारने अठ्ठावीस जून दोन हजार सतरा रोजी छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान कर्जमुक्ती योजना अंमलात आणली होती. याच योजनेप्रमाणे तीस जून दोन हजार सोळा रोजी थकीत असलेले मुद्दल व त्यावरील व्याजासह दीड लाख रुपये मर्यादितपर्यंतचे कर्ज माफ करण्याचा निर्णय सरकारने घेतला होता. परंतु पुढे जाऊन एकूण कर्जाची व्याप्ती पाहून पोर्टल बंद करण्यात आले होते. त्यातून काढता पाय घेतला होता. याची अंमलबजावणी करताना सुमारे पाच लाख छप्पन हजार शेतकऱ्यांना कर्जमुक्ती योजनेचा लाभ झाला नव्हता. त्यामुळे आता या शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी शेतकरी संघटनेचे अँड अजित काळे यांच्यामार्फत उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठात याचिका दाखल केली होती. आता या प्रकरणी न्यायालयाने आदेश दिले आहे व देऊन सदर कर्जमाफी देण्याचे निर्देश सरकारने दिले आहे. या आदेशानुसार आता शेतकऱ्यांना सुमारे सहा हजार कोटींची कर्जमाफी जाहीर झाली असल्याची माहिती शेतकरी संघटनेचे कार्याध्यक्ष कालिदास आपेट यांनी दिली आहे. तर एकीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या यांची घोषणा केली आहे. न्यायमूर्ती रवींद्र घुगे आणि अरुण पेडणेकर यांनी सदरील शेतकऱ्यांना दीड लाख रुपयाप्रमाणे कर्जमुक्ती करण्याचा आदेश दिला होता. तरी शेतकऱ्यांना रक्कम मिळत नाही म्हणून न्यायालयाच्या अवमानाची याचिका यांनी दाखल केली होती. न्यायालयाने नोटीस बजावल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नागपूर अधिवेशनात दीड लाखांचा कर्जमुक्तीची रक्कम देण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे आता या शेतकऱ्यांना न्याय मिळेल असे सांगितले जात आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.